पुलवामाची घटना मॅच फिक्सिंग असून यावर काही बोललं की निवडणूक आयोग रोख लावतं. ही यंत्रणा भाजपच्या हातचे बाहुले असून आम्ही सत्तेत आल्यास यांना जेलची हवा खायला पाठवू, असं खळबळजनक वक्तव्य PRAKASH AMBEDKAR यांनी केलंय. तर सध्याचे भाजप सरकार बिनडोक्याचे सरकार असून त्यांचं नेतृत्व करणारे नरेंद्र मोदी आणि अमित शहा दोघेही महाडाकू आहेत, अशीही टीका त्यांनी केली आहे.
राजकारणासाठी हे सैन्याचाही बळी द्यायला निघाले अशी असणारी परिस्थिती. आणि इलेक्शन कमिशन म्हणतो पुलवामा बद्दल तुम्ही बोलायचं नाही. अरे आम्ही बोलू, तुला अधिकार नाही आहे, आम्हाला बोलण्याचा अधिकार संविधानाने दिलेला आहे.
स्टेजवर या ना, स्टेजवर. स्टेजवर या ना, स्टेजवर. गायकवाड बोलतो.
आमची सत्ता येऊ द्या, त्या इलेक्शन कमिशनला 2 दिवस जेलामध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात.
गायकवाड, गायकवाड, धर्मराज. या स्टेजवर या ना.